गोशाळा उभारणं हे ईश्वरीय कार्य असल्याचे उद्गार देवेंद्र फडणवीस यांनी काढले. पाहूयात.
राणेसाहेब, आपण कोकणाला खूप दिलं, अनेक गोष्टी आपण कोकणात केल्या, काही काही गोष्टी खूप मोठ्या आहेत, त्याचा स्केल मोठा आहे, पण मी असं म्हणेन त्या सगळ्यांपेक्षा जर मला महत्त्वाचा प्रकल्प कुठला वाटतो तर हा गोवर्धन गोशाळेचा प्रकल्प वाटतो, जो आपण अतिशय सुंदर या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि हे खरंच आहे की हा प्रकल्प पाहिल्यानंतर जशी शिंदे साहेबांना प्रेरणा मिळाली, प्रत्येकाला ही प्रेरणा मिळेल आणि त्यातनं निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या देशी गायींचं संवर्धन, देशी गायींचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात वाढेल. शासनाच्या वतीनं देखील आम्ही मोठ्या प्रमाणात सेक्स सॉर्टेड सिमेन हे देशी गायींचं उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्यातनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या गायींचं संवर्धन आपण करू. खरं म्हणजे आमच्या विदर्भातली गवळाऊ गाय देखील खूप चांगली आहे राणेसाहेब, ती जरा इथे यायची आहे. एक विदर्भातली गाय देखील या ठिकाणी आली पाहिजे, कारण ती देखील आपल्या देशी गायींमधली एक अतिशय महत्त्वाची गाय समजली जाते. तर निश्चितपणे आपण ती देखील आणाल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हे कार्य खरं म्हणजे ईश्वरीय कार्य आहे, म्हणून ईश्वरीय कार्याकरता ईश्वर आपल्याला आशीर्वाद देईल अशा प्रकारच्या ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.